नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बरं बघा, आज चार जुलै दोन हजार पंचवीस रात्रीचे दहा वाजले. तर हा उद्याच्या जो अंदाज आहे पुढच्या तीन चार दिवसाचा, त्याच्याकरता हा व्हिडिओ तुम्हाला बनवतोय मी. तर मित्रांनो बघा, जवळपास पावसाळ्याचा एक महिना उलटून गेला त्या ठिकाणी आणि जून महिना तो एक्स्ट्रा पाऊसच होता आपल्याकडे मान्सून पूर्व. परंतु जो काही जून ते सप्टेंबर ऑक्टोबर पाऊस असतो तो तो एक महिना गेला आणि दुसरा महिना त्या ठिकाणी चालू झाला. तर एक्सटेंड फॉरकास्ट, लांबचा अंदाज मी मागच्या व्हिडिओतच दिलाय, संपूर्ण जुलै महिन्याचा कसा अंदाज असेल तो दिलाय. परंतु आपला शॉर्ट अंदाज हा दोन दोन तीन तीन दिवसांना त्या ठिकाणी द्यावाच लागतो, शेतीचे काम सोपे जातात. तसं जर विचार केला तर मित्रांनो बघा, मी ही इमेज नेहमी दाखवतो आणि ह्या ठिकाणी ऑफशोर ट्रप ऑफशोर ट्रप त्या ठिकाणी विकसित आहे. आता ही ट्रप विकसित असल्यामुळे होतं काय की जे काही पश्चिम भाग आज आज जर बघितला तर ह्या जिल्ह्यांचे जे पश्चिम भाग आहे तर या ठिकाणी अजून त्या ठिकाणी शेती तयार झालेली नाहीये, पूर्ण दलदल आणि त्या ठिकाणी कुठल्याही शेतीचे कामं नाहीये आणि पूर्ण पिकांची नुकसान त्या ठिकाणी झाली आहे. नाशिक जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर जेमतेम पिंपळगाव बसवंत किंवा त्याच्याही खालतं चांदवडपर्यंत जवळ जवळपास थोडाफार पाऊस म्हणजे आहे आपल्याकडे, म्हणजे नुकसानकारक पाऊस हा या भागात आहे, पश्चिम भागात आणि सगळ्याच भागात नुकसानकारक आहे. मात्र जसं जसं पूर्वेला जावं मालेगावकडे तर त्या ठिकाणी पाऊस हा नाहीये, सटाण्याच्या भागात देखील पाऊस कमीच आहे त्या ठिकाणी. तर पिकं त्या ठिकाणी पाण्यावर आली आहे आणि पश्चिम बाजूला पाण्यामुळे पिकं सडून गेली आहे. लक्षात घ्या, मी काय म्हणतो, पूर्व भागामध्ये पाण्यामुळे पाणी नसल्यामुळे पिकी पिकं करपायला लागली आहे आणि पश्चिम भागात पा पावसामुळं पिकं सडून गेली किंवा जमिनीच तयार करता आली नाही, असं पाण्याचं त्या ठिकाणी व्हेरिएशन आहे पावसाचं. हे फक्त पश्चिम घाटावरच दिसतं, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगरचा पश्चिम भाग, नंदुरबार, धुळेच्या भागात. तर मित्रांनो आणि बघा, महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मात्र मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी परिस्थिती ही काही पिकांना चांगली त्या ठिकाणी नाहीये. मी पंधरा दिवसापासून म्हणण्यापेक्षा एक महिन्यापासून सांगतोय की मराठवाड्याच्या भागात हा पाऊस कमीच आहे. फक्त अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया ह्या भागामध्ये सिस्टम जात आहे. बघा, आता देखील जी काही सिस्टम तयार जाते तर ती नागपूरच्या मध्य प्रदेशातून त्या ठिकाणी जाते. त्याच्यामुळं जो आपल्याकडे पाऊस येणार आहे आता उद्या त्या ठिकाणी पाच तारीख, पाच तारखेला जवळपास या पॅचेसमध्ये महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये इथून वर जे काही जिल्हे आहेत तर त्याच्यामध्ये मग हे संपूर्ण जिल्हे त्याच्यामध्ये येतात. तर ह्या जिल्ह्यांमध्ये साधारणपणे पाच पाच, सहा, सात आणि आठ या तारखांना पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी बनतात. तर आता या ठिकाणी काय म्हणणार, नाशिककडे बघा उद्यापासून देखील थोडंसं जड स्वरूपाचा पाऊस म्हणजे इंटेन्सिटी थोडी वाढते पाचला, त्याच्यानंतर ती सहाला अजून थोडी वाढते, सातला जास्तच वाढते, आठला थोडी कमी होते आणि नऊ पासून साधारणपणे नऊ पासून पाऊस हा बराच कमी होऊन नऊ ते पंधरा ते सतरा पर्यंत त्या ठिकाणी पाऊस थांबणारच. ढगाळ वातावरण असेल, ढग वाहतीलच, परंतु पावसाची शक्यता ही बरीच कमी होऊन जाईल. त्या काळामध्ये ऊन देखील तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहे, लक्षात घ्या नाशिक करता. आणि इतर जिल्ह्याकरता जर बघितलं मराठवाड्याकरता, आता मराठवाड्याकरता पाच तारीख उद्या पाच आणि सहा सात आठ तारखेपर्यंत जेमतेम पावसाची शक्यता आहे. खूप मोठा पाऊस नसेल, लक्षात घ्या, खूप मोठा पाऊस त्या ठिकाणी नसेल, हा भाग लक्षात घ्या. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये थोड्याफार पावसाच्या शक्यता त्या ठिकाणी बऱ्या आहे, कारण सिस्टम ही मध्य प्रदेशातून आहे. बाकी जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागात देखील चांगली पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. नाशिककडे पश्चिम पश्चिम भागामध्ये जोरदार पाऊस त्या ठिकाणी या दोन तीन दिवसात होऊ शकतो. पूर्वेकडे देखील पिकांना जी काही कोरड पडली आहे, म्हणजे ज्या ठिकाणी पीक पाण्यावर आले स्ट्रेसमध्ये, त्या त्या ठिकाणी त्या पिकांना जीवदान देईल असा पाणी हा या याच्यात दिसतो. जालना परभणी भागात देखील पिकं पाण्यावर आली आहे, तर त्या ठिकाणी पाच सहा सात या दरम्यान खूप मोठा नाही पण पिकांना जीवदान देईल असं त्या ठिकाणी पाणी दिसतोय. आणि बघा, अंदाज हे अंदाज असतात. आमचे जे काही माझे जे काही पॅरामीटर्स आहे सगळे मॉडेल आहे आणि मी सावध त्या ठिकाणी अंदाज देत असतो तुम्हाला. बघा, आपण त्या ठिकाणी थंबनेल व्यवस्थित टाकतो आणि शेतकऱ्यांना घाबरून देईल असंही त्या ठिकाणी काही नसतं आपला पावसाचा अंदाज. त्याच्यामुळे हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात देखील पावसाची शक्यता ही चांगली असेल. फक्त सोलापूरच्या भागामध्ये अजून पावसाची शक्यता ही कमीच आहे. धाराशिव आणि सोलापूर, नांदेडला पावसाची शक्यता त्या ठिकाणी बरी दिसते. बाकी अन्य भागामध्ये अहिल्यानगरच्या भागामध्ये देखील पूर्व भागात पावसाची शक्यता ही बरीच कमी आहे, पश्चिम भागात शक्यता आहे. मात्र या दोन तीन दिवसामध्ये देखील अहिल्यानगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाची शक्यता ही पाच पाच तारखेपर्यंत थोडी वाढताना दिसते. सहा सात या दोन दिवसात थोडाफार पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे, जी पिकांना त्या ठिकाणी जीवदान देईल. ज्या ठिकाणी अतिच पाणी झालंय त्या ठिकाणी थोडीशी इंटेन्सिटी पावसाची वाढताना त्या ठिकाणी दिसते. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. आणि बघा मित्रांनो, एक ऑफशोअर ट्रफ म्हणजे काय ते तुम्हाला पुढच्या इमेजमध्ये मी सांगतो.
आता जो काही पश्चिम बाजूला जो पाऊस चालू आहे, अनेक लोक म्हणतात की भाऊ पश्चिम बाजूने जाम केलं पावसाने एकदम, तर त्या पश्चिम बाजूचाच जो अंदाज आहे मित्रांनो, याला ऑफशोअर ट्रफ म्हणतात. जे ऑफशोअर ट्रफ केरळ पासून ते बघा ह्या ह्या भागात साधारणपणे ही विकसित आहे, ती सतत समुद्र किनाऱ्यावर एक एक दीड दीड महिना त्या ठिकाणी विकसित असते. ही जेव्हा हटली तेव्हा आपला जो झड पश्चिम बाजूचा पाऊस त्या ठिकाणी कमी होत असतो. तर बघा मित्रांनो की ही ऑफशोअर ट्रफ काय करते, आता या नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे काही पश्चिमेचे जिल्हे आहेत त्याच्या पश्चिम बाजूला सतत झड पाऊस सुरू असतो सुरू असतो. जसं आपल्याकडे घोटी, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा आणि दिंडोरी या भागामध्ये सर्वाधिक पाऊस झाला, नुकसानकारक पाऊस झाला. आजही पिकं त्या ठिकाणी धोक्याच्या याच्यात निघून गेली आहे, अजून काही जमीनच तयार करता आली नाही. त्याचं कारण ही ऑफशोअर ट्रफ असते. ही ऑफशोअर ट्रफ कधी विकसित होते की जेव्हा या बाजूनं कमी प्रमाणात बाष्प येतं, विकसित वीक बाष्प म्हणते त्याला, कारण आयोडीन न्यूट्रल कमी पॉझिटिव्ह असल्यामुळे जे काही वीक बाष्प येतं त्याच्यामुळे या ठिकाणी ऑफशोअर ट्रफ त्या ठिकाणी विकसित होत असते. परंतु जेव्हा जोरदार बाष्प येतं तर ते संपूर्ण महाराष्ट्रावर त्या ठिकाणी पाऊस देत असतं. आणि आजची परिस्थिती अशी बनली, फक्त पश्चिम भागालाच पाऊस जेमतेम. आणि इथून जर पूर्वेचा विचार करायचा झाला, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम दक्षिण महाराष्ट्र, तर ह्या भागामध्ये फक्त ज्या काही सिस्टम येत आहे आपल्याकडे बघा, इथून लो प्रेशर जे येत आहे, आता सध्या इथे लो प्रेशर आहे, ते लो प्रेशर पुढच्या भागात जाणार. हे लो प्रेशर या ठिकाणी आल्यानंतर ते काही मोठ्या भागात त्या ठिकाणी फिरतं, त्याच्यामुळे थोडाफार पाऊस त्या ठिकाणी आपल्याला येतोय. म्हणून मोठ्या भागामध्ये अजूनही पाऊस कमी आहे, लक्षात घ्या. आणि जुलै महिन्यात फारसा मोठा पाऊस नसेल. आठ तारखेनंतर नाशिक सहित बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस हा थांबणार आहे, ऊन देखील त्या ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळं द्राक्ष बागायतदारांना ही चांगली त्या ठिकाणी बातमी आहे. त्या ठिकाणी करपा डावणी वाढले आणि उष्णता त्या ठिकाणी ऊन देखील कमी आहे. परंतु आठ नऊ तारखेनंतर पाऊस हा कमी होईल. त्याच्यानंतर पुढच्या आठ दहा पंधरा दिवस पावसाचे सिस्टम त्या ठिकाणी काही दिसत नाही. त्याच्यामुळे चांगले कडक ऊन त्या काळात तुम्हाला भेटणार आहे, हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. आणि बाकीच्या जिल्ह्यात देखील खूप मोठ्या पावसाची शक्यता आहे. ह्या सिस्टम फक्त आता ही पाच, सहा, सात आणि आठ चार दिवस आहे. काही जिल्ह्यात तीन दिवस आहे, काही जिल्ह्यात ती उद्या पाच, सहा, सातच दिसते, काही जिल्ह्यात पाच, सहा, सात, आठ असे दिसते, तर काही जिल्ह्यात पाच, सहा, सात, आठ, नऊ ते कोणत्या विदर्भाच्या जिल्ह्यात अशी काही अंदाज त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं त्या ठिकाणी नियोजन करा. त्यामुळे माझा जो अंदाज असतो शेतकरी जास्त काही अपेक्षित राहत नाही. जो आहे मी आधीच सांगितलं की पाऊस हा बऱ्याच स्वरूपात त्या ठिकाणी कमी आहे, जेमतेम पिकांना जीवदान भेटेल असाच त्या ठिकाणी पाऊस आहे. तर या ठिकाणी सगळेच जिल्हे मी त्या ठिकाणी सांगितले कशा पद्धतीने पाऊस असेल, हा अंदाज त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.